हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे हेल्दी लाइफस्टाइल. आज आपण घरच्या घरी एक छानशी रेमेडी पाहणार आहोत, कारण सणासुदीचे दिवस येत आहेत आणि प्रत्येकच महिलेला छान दिसायचं आहे आणि प्रत्येक महिलेला कामाच्या व्यापातून पार्लरला जाण्यासाठी वेळ देखील नाही आहे. मग ज्या महिलांना घरात राहून काम देखील करायचे आणि सुंदर देखील दिसायचे, अशा सगळ्या महिलांसाठी मी आज तुम्हाला एक छानसं स्क्रब, अगदी नॅचरल स्क्रब तुम्हाला कसं घरच्या घरी बनवायचं आहे, कसं बनवता येईल हे तुम्हाला आज सांगणार आहे. सगळ्यात आधी हे स्क्रब लावण्याचे फायदे ते म्हणजे आपली त्वचा खूप छान मृदू मुलायम होते, स्किनवरील सगळं टॅन निघून जातं आणि मेन म्हणजे आपलं जे डाग आहेत, जे चेहऱ्यावरती पिंपल आलेले आहेत, त्याचे जे डाग राहिलेले आहेत, वांग आहे, त्याला देखील इफेक्ट मिळतो आणि ते फेंट होतात. तर हे स्क्रब बनवायचं कसं, यासाठी काय काय लागणार आहे चला बघून घेऊया. हे स्क्रब बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे अगदी आपल्या घरातील दोनच वस्तू, त्या म्हणजे आपल्या रोजच्या आहारात असतात. मेन एक म्हणजे तांदूळ. अगदी कुठलेही तांदूळ चालतील, साधे महागातलेच पाहिजेत, हेच पाहिजे तेच पाहिजे असं काही नाहीये. तुम्हाला जे अवेलेबल होतील ते तांदूळ घ्या. अगदी मोजून तुम्ही समप्रमाणात घ्यायचे आहे. चार चमचे तांदूळ घ्या आणि चार चमचे आपली मसूर डाळ घ्या. मसूर डाळ आणि तांदळाचं इतकं कॉम्बिनेशन छान आहे की त्याच्याने आपल्याला अँटीऑक्सिडंट मिळतात आणि खूप छान विटॅमिन्स देखील मिळतात. त्यामुळे आपली स्किन छानशी व्हाईट होते, ब्राईट होते. तर हा फेस पॅक किंवा हे स्क्रब कसं करायचं, तर हे पहिलं सगळ्यात आधी म्हणजे धुवून घ्यायचं व्यवस्थित. ही जी मसूर डाळ आहे आणि तांदूळ आहेत हे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण याला दुकानातून जेव्हा आपण आणतो तेव्हा हे पॉलिश केलेलं असतं किंवा याला काही वेगळे केमिकल लावलेले असतात, खराब होऊ नये किंवा काही किडे सोंडे होऊ नयेत यासाठी केमिकल लावलेलं असतं. त्यामुळे हे आधी स्वच्छ धुवून घ्यायचंय. धुवून झाल्यानंतर हे एका सुती कापडावरती छानसं सुकत घालायचंय. फॅन खाली देखील घालू शकता तुम्ही. त्याच्यामुळे छान सुकलं की दोन तीन तासांनी याला आपण मिक्सरमधून बाहेर काढायचंय बारीक करून. आणि मिक्सरमधून काढलं की याच्यामध्ये थोडे थोडेसे मोठे कण देखील राहतात डाळीचे आणि तांदळाचे, त्यामुळे हे चाळून घ्यायचं आहे. चाळायला विसरायचं नाहीये, कारण जर आपण चाळून घेतलं नाही तर आपली स्किन डॅमेज होऊ शकते, कारण त्याचे जे कण आहेत, आपली स्किन जी आहे ती एकदम नाजूक असते, त्याच्यामुळे ह्याचे जे कण राहिलेले असतात ते एकदम आपल्या चेहऱ्यावरती गेले अचानक की ते आपल्याला इजा होऊ शकते चेहऱ्याला, त्याच्यामुळे हे चाळूनच घ्यायचं आहे. हे चाळून झाल्यानंतर जे वरती राहणारा कचरा आहे किंवा जे राहणारा जाडसर थर आहे तो पुन्हा एकदा मिक्सरला तुम्ही बारीक करून घेऊ शकता आणि ते वापरू शकता. तर आपण हे एका बंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे, जेव्हा जसं लागेल तसं आपण हे घेऊ शकतो, कारण आयत्या वेळी प्रत्येकच वेळेस आपण बनवू शकत नाही, त्याच्यामुळे एकदम देखील तुम्ही हे बनवून ठेवू शकता. स्क्रबसाठी ही जी आपण पावडर तयार केलेली आहे ही फक्त दोन चमचे घ्यायची आहे. आता ह्या दोन चमचे पावडरमध्ये आपण दोन ते तीन चमचे लागेल असं कच्चं दूध घ्यायचं आहे. तुमच्याकडे कच्चं दूध नसेल, तापवलेलं असेल तर ते देखील चालेल, त्याच्यामुळे कोणतंही दूध तुम्ही घेऊ शकता. त्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित ठेवा, अगदी आपल्या चेहऱ्याला व्यवस्थित अप्लाय करता येईल अशा प्रकारे ठेवा. आणि त्याच्यामुळे तुम्हाला जरी कमी जास्त दुधाचं प्रमाण वाटलं तरी तुम्ही ते घालू शकता. आणि ह्याच्यात तुम्हाला हवं असेल तर थोडंसं पिंच ऑफ हळद, थोडीशी नॉर्मल, मी इथे आंबे हळद घेतलेली आहे, माझ्याकडे अवेलेबल होती, तुम्ही देखील ती घेऊ शकता. नसेल तर घरातली नेहमीची घेऊ शकता, पण नेहमीच्या हळदीने थोडासा पिवळसरपणा चेहऱ्यावरती राहतो, त्यामुळे मी इथं आंबे हळद घेतलेली आहे. आणि हे छानसं मिश्रण असं फेटून घ्यायचं आहे, एक मिक्स करायचं आहे, छान एकजीव करायचा आहे. आणि हे एकजीव करून झाल्यानंतर आपल्या पूर्ण चेहऱ्याला छानसं अप्लाय करायचं आहे, मस्त असं लावून घ्यायचं आहे. आणि हा लेप लावून झाल्यानंतर मात्र हे कमीत कमी पाच ते सात मिनिटंच ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवू नका, कारण हे स्क्रब आहे, फेस पॅक किंवा फेस मास्क नाहीये, त्याच्यामुळे हे स्क्रब असल्यामुळे पाच ते सातच मिनिटं ठेवा. थोडंसं सुकल्यानंतर ओलसर हाताने आपण जिथून सुरुवातीला म्हणजे लावण्याची जी सुरुवात जिथून केली होती तिथून असं हे ओलसर हाताने काढायला सुरुवात करा आणि हळूहळू करत हे काढा पूर्ण आणि स्वच्छ असा चेहरा थंड पाण्याने धुवा. तुमचा चेहरा इतका छान तुम्हाला वाटेल, मृदू मुलायम, इतका छान तुमची स्किन कोमल कोमल अशी छान मऊ ताजीतवानी वाटेल, तुमचा तुम्हालाच फरक दिसून येईल. त्याच्यामुळे हा स्क्रब नक्की वापरून बघा, कारण हा स्क्रब खूप छान, खूप इफेक्टिव्ह आहे. घरच्या साहित्यात अगदी कमी खर्चात आणि जे घरात वस्तू अवेलेबल आहेत अशा साहित्यात बनणार आहे. त्यामुळे हा फेस पॅक तुम्ही नक्की, हा स्क्रब नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आवडला की नाही, तुम्हाला याचा फरक जाणवला की नाही हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि आपलं हेल्दी लाईफस्टाईल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे छान छान व्हिडिओ आपण या चॅनलवरती घेऊन येत असतो. आपले हेल्थ टिप्स, ब्युटी टिप्स आपण या चॅनलवर बघत असतो, त्यामुळे या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.